सुरज चव्हाण ह्याच्या कामाचं, ह्याच्या अभिनयाचं सुद्धा कौतुक होताना दिसत आहे एका बाजूला. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की सुरज चव्हाण ह्याचा झापूक झुपूक जो चित्रपट आहे त्याचा Box office collection घटतच चाललेलं आहे, कमी होत चाललेलं आहे. पण तितकंच सुरज चव्हाण ह्याच्या कामाचं, ह्याच्या अभिनयाचं सुद्धा कौतुक होताना दिसत आहे. एका बाजूला ज्यांनी ज्यांनी झापूक झुपूक हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन पाहिला
खूप छान आहे पिक्चर आणि सूरजनी काम पण खूप छान केलं.
ते सुरज चव्हाण ह्याच्या अभिनयाचं सुद्धा तोंड भरून कौतुक करताना दिसत आहेत. आणि असंही सांगतायत की ज्यांनी ज्यांनी चित्रपट पाहिला नाहीये त्यांनी ॲटलिस्ट नावं ठेवू नये. ज्यांनी जर का पाहिला असेल, तुम्हाला आवडलं नसेल तर ठीक आहे, पण जर का तुम्ही पाहिला नाहीये तर मग तुम्ही सुरज चव्हाण याच्या अभिनयाला नावं ठेवू नका. आणि तोंड भरून कौतुक होत आहे सूरज याचं. आणि जी kedar shinde सरांनी जी मेहनत घेतली आहे सुरज चव्हाण याच्या अभिनयासाठी त्याचंही कौतुक होत आहे की त्यामुळेच सूरजचा इतका छान अभिनय झालेला आहे. आता यावेळेत की Box office collection जी मी म्हटलं की घट होत आहे, तर हो, त्याच्या चित्रपटाचे जे Box office collection आहे झापूक झुपूक ह्याच्या Box office कलेक्शनची मात्र घट होताना दिसत आहे. चला मग पाहूयात की Box office collection काय झालेलं आहे 4 दिवसानंतर झापूक झुपूक या चित्रपटाचं. जर पहिल्या दिवशी चित्रपटाने 24 लाख कमवले, दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा 24 लाख कमवले आणि तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने 19 लाख कमवले. तिसरा दिवस म्हणजे रविवारचा. आणि चौथ्या दिवशी म्हणजे काल सोमवारी या चित्रपटाने फक्त 14 लाख कमवले. आणि ह्या चित्रपटाचं 4 दिवसानंतर जे नेट कलेक्शन झालेलं आहे तर ते आहे 81 लाख एवढं. आणि चित्रपटाचं जे ग्रॉस कलेक्शन झालेलं आहे 4 दिवसानंतर तर ते आहे 85 लाख एवढं. तर जसं मी म्हटलं की घटतच चाललंय, तर कुठेतरी ह्याचं सगळं जे ट्रोलर्स आहेत त्यांना त्यांच्यामुळेच होतंय. आणि काही जण उगाचच आपलं म्हणतात की काय तो चाळे येडे चाळे करतो आणि काय त्याचा चेहरा आहे वगैरे असं काही म्हटलं जातं. ते मला वाटतं की बघा, आपल्याला काय की कोणता तरी मराठी चित्रपट चालावा. बाकी तर माझ्या चॅनलकडनं मी हाच प्रयत्न करतो की मराठी चित्रपट पुढे जावा. मी माझ्या चॅनलकडनं कोणती ॲडव्हर्टायझिंग करत नाही किंवा एखादा चित्रपट खूप पुढे जावा असं म्हणत नाही. आपला प्रत्येक मराठी चित्रपट पुढे जावा. आणि असंच नाही की झापूक झुपूक चित्रपटाचंच ही हालत आहे, सगळ्या चित्रपटांची हालत म्हणजे देव माणूस बघा, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई जो रिलीज झाला तो बघा, त्यानंतर सुशीला आणि सुजित हा चित्रपट, कोणत्याही चित्रपटाने अजूनपर्यंत 1 करोडचा आकडा पार केलेला नाही. ह्याचा अर्थ सगळ्या चित्रपटांची, मराठी चित्रपटांची हालत तीच आहे. म्हणूनच आपला मराठी चित्रपट पुढे जावा म्हणून माझ्या चॅनलकडनं मी नेहमी अशाच व्हिडिओ टाकतो की Box office collection भलेही कमी असलं पण त्याच्यातली एक पॉझिटिव्ह बाजू मी सांगतो, जी आजही सांगितली की जे सुरज चव्हाण याच्या अभिनयाचं जे कौतुक होते. आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट खूप छान आहे, तुम्ही थिएटरला जाऊन पहा, तुम्हाला आवडेल. तर माझं यूट्यूब चॅनलचं एकच काम आहे की सगळे मराठी चित्रपट चालले पाहिजे आणि खूप चांगले दिवस यायला पाहिजे मराठी चित्रपटांना, एवढंच आहे. आणि सगळ्या प्रेक्षकांनी मराठी चित्रपट पाहावं, की असंच नाही की सुरज चव्हाण याचा चित्रपट पाहावं, सगळे मराठी चित्रपट पहा आणि जर का तुम्हाला आवडत असेल तर त्याचं तोंड भरून कौतुक नक्कीच करा. ते होतं Box office collection आणि जे मला सांगायचं होतं सुरज चव्हाण याच्या झापूक झुपूक चित्रपटाबद्दल. इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत आपलं यूट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा आणि हो, विसरू नका, स्वतःची काळजी घ्या.